नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मनुष्याची कुलक्षणं कोणती, अशी कोणती लक्षणं आहे का ज्यामुळे माणसाजवळ म्हणजे माणसाच्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य राहत नाहीत, आणि अशी कोणती लक्षणं आहेत का जी शुभ नाहीत म्हणजे जी अशुभ आपण म्हणतो, तर ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, ज्याच्या अंगावर गलिच्छ कपडे आहेत, जो दात घासत नाही, जो तोंड धुत नाही, वाटेल ते खातो, कुठलाही विधिनिषेध बाळगत नाही, कोणाशी सरळ बोलत नाही, कठोर बोलतो किंवा सूर्यास्त झाला तरी खुशाल घोरत पडतो, ही अशी सर्व मनुष्याजवळ जी लक्षणं आहेत त्यामुळे लक्ष्मी घरामध्ये वास्तव्य करत नाही. तर मंडळी, आपण बघणार आहोत की अशुभ लक्षणं कोणती. तर टाळू खुरटी, फाटकी आणि विकृत असेल, डोके चपटे असणे आईबापाला अशुभ असते, डोक्यामध्ये डाव्या वळणाचा भोवरा आणि तोही डाव्या अंगात स्पष्टपणे असेल, भुवयांचे केस प्रमाणाबाहेर कमी अथवा अधिक असल्यास आणि ते राठ किंवा पिवळ्या रंगाचे असतील, की ज्याची दृष्टी नीच, तिरपी, सर्पासारखी, कोंबडी आणि मांजर यांच्यासारखी असते, ते अशुभ फलदायी असतात. हसणारा डोळे झाकून हसत असेल किंवा रडताना दैन्यभाव दिसत असेल, आवाज रुक्ष येत असेल, हरणासारखे डोळे असतील तर तो लफंगा असतो. तिरळ्या डोळ्यांचा मनुष्य क्रूर असतो, डोळे फारच काळे असतील तर हे अशुभ लक्षण असतात. दात राक्षस किंवा माकड यांच्या दातांसारखे विकृत, रुक्ष, थोडे अंतर असलेले तसेच वेडेवाकडे कमी अधिक असतील, बेंबीच्या मध्ये भोवरा अथवा रेषांचे वळण असेल, सर्पाच्या पोटाप्रमाणे पोट असेल, पंजाला पाचापेक्षा कमी अधिक बोटं असतील, हाताच्या बोटांच्या नखावर काळे बिंदू असतील, दोन तीन पाच या बोटांच्या अग्रावर चक्र असेल, पायाच्या वरच्या भागावरच्या ज्या शिरा आहेत त्या स्पष्ट दिसत असतील, घाम येत असेल किंवा केस असतील, पायाचे घोटे वेडेवाकडे असतील, पुरुषाच्या उजव्या पायाच्या तळव्यास घाम येत असेल, ज्याच्या पायाच्या अंगठ्यावर शिरा दिसतात तो फार लहान, फार मोठा, वेडावाकडा, चपटा असेल तर अशुभ जाणावा. शरीराचा अवयव वृक्ष, मांसहीन, शिरा असलेला असेल, शरीरावरील छिद्रातून दोनापेक्षा अधिक केस निघाले असतील किंवा पुरुषाचे दाढी मिशांचे केस पिंगट आणि राठ विरळ असतील तर ही सर्व अशुभ लक्षणं आहेत.